आज घरात उत्साहाचं वातावरण होतं. शालिनीताईचे पाय तर जमिनीवर राहत नव्हते. त्यांचा नातू पूर्ण 1 महिन्याचा झाला होता. मुलाच्या जन्माच्या निमित्ताने शालिनीताईंचा मुलगा आणि सून शेजार पाजारच्या लोकांसाठी आणि ऑफिसच्या मित्रांसाठी एक शानदार त्यांनी पार्टी ठेवली होती. शालिनीताई सर्व पाहुण्यांच्या आदरातिथ्यात मग्न होत्या आणि पाहुण्यांसाठी स्वयंपाकघरातून गरमागरम चहा आणत होत्या. तेवढ्यात अचानक त्यांचा पाय स्वयंपाकघराच्या दरवाजाच्या चौकटीला लागला. सुशीलाताईंनी सावरण्याचा प्रयत्न केला आणि मोठ्या कष्टाने स्वतःला पडण्यापासून वाचवलं, परंतु त्यांच्या हातातून चहाचा ट्रे पडला. या सगळ्यात त्यांच्या साडीवर चहा सांडला आणि डागही पडला. त्यांच्या मित्रांसोबत बोलत असलेल्या त्यांच्या सुनेने वैशालीनेही हे सगळं पाहिलं. त्याचवेळी वैशाली रागात तमतमलेली त्यांच्या जवळ आली आणि हे विचारण्याऐवजी की सासूला कुठे काही लागलं का, ती रागात म्हणाली, आई तुम्ही कशा इतक्या निष्काळजी असू शकता? मला तर कळत नाही तुमचं लक्ष कुठं असतं. सुनेचं असं वागणं पाहून शालिनीताई आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहू लागल्या. मग वैशाली म्हणाली, अरे असं काय बघताय? मी तुम्हाला माझी इतकी महागडी साडी घालायला दिली होती आणि तुम्ही तीच खराब केली. ही साडी माझ्या आईने मला दिली होती. तुम्हाला माहीत आहे का किती महागडी साडी होती ती? या साडीच्या किमतीचा तुम्ही अंदाजही लावू शकणार नाही. तुम्हाला तर कपडे घालण्याची सुद्धा पद्धत नाही. शालिनीताई ज्यांना सुनेच्या बोलण्याने अपराधी वाटू लागलं, त्यांनी अगदी मृदू स्वरात उत्तर दिलं, नाही सुनबाई, माझी काहीच चूक नाही. मी तर फक्त पाहुण्यांसाठी चहा आणत होते. स्वयंपाकघरातून बाहेर येताना मला कळलंच नाही की कधी माझा पाय चौकटीला लागला आणि हे सगळं घडलं. पण वैशाली ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तोंड वाकडं करत ती म्हणाली, अरे नाही नाही, ही तुमची चूक थोडीच आहे. खरोखर चूक तर माझी आहे, जी तुम्हाला इतकी छान साडी नेसायला दिली. पण तुम्ही सिद्ध केलं की तुम्ही या साडीच्या लायक नाही. समोरून त्यांचा मुलगा संजय रागाने म्हणाला, काय आई, इतकी महागडी साडी घातली होतीस तर थोडंसं लक्ष ठेवायला हवं होतं ना. आता बघ, वैशालीची साडी पूर्णपणे खराब झाली. सर्व पाहुण्यांचं लक्ष शालिनीताईंकडे होतं. मुलगा आणि सुनेने बोललेले इतके कटू शब्द ऐकून त्या आतून अस्वस्थ झाल्या होत्या. आपला तमाशा होत असताना शालिनीताईंना आता तिथे थांबणं सहन झालं नाही. कुणालाही काहीही न सांगता त्या आपल्या खोलीत जाऊन बसल्या. गरमागरम चहा सांडल्यामुळे त्यांच्या हातांना फोड आले होते, ज्याकडे कोणाचं लक्षही नव्हतं. पण हेही खरं होतं की त्या फोड्यांच्या वेदनेने त्यांना इतकी दुखापत होत नव्हती जितकी मुलगा आणि सुनेच्या तीव्र शब्दांनी त्यांच्या मनाला झाली होती. राहून राहून शालिनीताईंच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. बसून बसून त्या विचार करू लागल्या, आज संपूर्ण 2 महिने झाले मला मुलगा सुनेच्या घरी येऊन. या काळात मी त्यांच्यासाठी काय काय केलं नाही. घरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकाच पायावर उभी राहून काम केलं. सुनेच्या आणि मुलाच्या प्रत्येक इच्छेला पूर्ण केलं. कधी थकवा येत होता तरीही कामात गुंतून राहायची.
गुडघ्यात दुखणंही होतं, पण सगळं सहन करून तक्रारही केली नाही. असं विचार करून की सुनेला वाईट वाटू नये, पण हे सगळं माझ्या मुलाला दिसलं नाही आणि सुनेला तर नाहीच. आणि आज जर चुकून सुनेच्या साडीला थोडे डाग लागले तर सर्वांसमोर तिने कसा माझा अपमान करून टाकला. आज त्या दिवसाला दोष देत होत्या जेव्हा त्या आपल्या मुलगा सुनेच्या आग्रहाला मान देऊन आनंदाने त्यांच्या घरी आल्या होत्या. खरं तर आजपासून सुमारे 2 महिने आधी जेव्हा वैशाली आई होणार होती आणि एके दिवशी संजय सकाळी सकाळी ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता, तेव्हा वैशाली त्याच्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, मला खूप सोयीचं होईल. वैशालीचं हे बोलणं ऐकून संजय म्हणाला, नाही वैशाली, मोलकरीण ठेवणं तर खूप महाग पडेल. तुला फक्त तुझ्या खर्चाचीच चिंता आहे, माझी तर तुला काही काळजी नाही. वैशालीने रागात उत्तर दिलं. तेव्हा संजय म्हणाला, बघ वैशाली, आता मला ऑफिसला जायला उशीर होतोय, याबद्दल आपण नंतर बोलू. मी यावर काहीतरी उपाय नक्कीच काढेन, तू काळजी करू नकोस. मी काहीतरी असं करतो ज्यामुळे तुझं सगळं कामसुद्धा होईल आणि तुला आरामच्या आराम मिळेल. संजयची ही गोष्ट ऐकून वैशाली खूप आनंदी झाली आणि हसत म्हणाली, अच्छा, असं काय करणार आहेस मला सांग तरी जरा. त्यानंतर संजय म्हणाला, बस तू फक्त बघत जा, जो उपाय मी विचारात घेतलाय ना त्याने तर सापही मरेल आणि काठीही तुटणार नाही. असं म्हणत संजय आपल्या ऑफिसला निघून गेला. संजय गेल्यावर रोजच्याप्रमाणे वैशालीच्या मोबाईलची घंटी वाजली आणि त्यानंतर खूप वेळ ती तिच्या आईसोबत बोलत राहिली. संध्याकाळी तो घरी परतल्यावर त्याने पत्नीला सांगितलं, तुझ्याने घरातलं काम होत नाही ना, म्हणून मी विचार केला आहे की गावाहून माझ्या आईवडिलांना इथे बोलवावं. आई तुझा चांगला सांभाळ करेल आणि घरकामही सहज पार पाडेल. एक तीर आणि दोन निशाण अशी गोष्ट होईल. सासू सासऱ्यांना बोलवण्याचा विचार ऐकून वैशालीचं तोंड वाकडं झालं आणि ती म्हणाली, अरे रे, ही होती का तुझी योजना? का त्यांना इथे बोलवण्यात काय हरकत आहे? अरे संजय, तुझे आईवडील इथे राहतील तर खर्च किती वाढेल याचा विचार केला का? हो वैशाली, याची तुला चिंता करण्याची काही गरज नाही. आई आपल्या घरातलं सगळं काम उत्तम प्रकारे करेल आणि नंतर मुलाला सांभाळण्यासाठीही आपण आईलाच ठेवून घेऊ, हे सुद्धा विचार कर. तुला कामवालीची गरज नाही लागणार. हे ऐकून वैशाली म्हणाली, अरे हो, अगदी हेच तर माझ्या आईनेही सांगितलं होतं की तुझ्या सासूला घराच्या कामासाठी बोलाव, त्या असताना तुला नोकराणीची काय गरज आहे. तसं संजय तिला प्रश्नांकित नजरेने बघत राहिला. तेव्हा वैशाली विषय बदलत म्हणाली, अरे माझा अर्थ असा होता की माझ्या आईचा फोन आला होता, तीसुद्धा हेच म्हणत होती की तुझ्या सासूला 6 महिन्यांसाठी आपल्या घरी बोलव, घराच्या कामांपासून ते मुलाला सांभाळण्यापर्यंत सर्व काम त्या करतील. पण संजय, आईचं ठीक आहे, पण बाबांचं इथे काय काम? त्यांना गावातच राहू दे. इथे तर फक्त आईचीच गरज आहे. तेव्हा संजय म्हणाला, तुला समजत नाही वैशाली, आपण आईला इतक्या वेळेसाठी आपल्या घरी बोलावणार असू तर गावात बाबांच्या जेवणाची खूप समस्या होईल. आणि बाबांचं इथे असणं म्हणजे बाहेरची सर्व कामं तेच करणार आहेत. भाज्या आणणं, दूध आणणं, राशन सामान आणणं, सर्व काम बाबाच करतील. आणि मग तू हे का विसरतेस की त्यांना पेन्शनसुद्धा मिळते. ते इथे राहतील तर पेन्शनही आपल्या घरातच खर्च होईल. माझा खर्च खूप कमी होईल. आणि मग थोडं विचार करून संजय म्हणाला, माहिती आहे, जेव्हा बाबा रिटायर झाले होते तेव्हा त्यांना चांगली रक्कम मिळाली होती, ज्याची त्यांनी FD बनवली होती. आता ती FD mature झाली असेल. बाबा इथे आल्यावर लगेच त्यांच्यासोबत त्या पैशांबद्दलही बोलून घेऊ. मग आपण एक मोठं घर खरेदी करू आणि शांततेत राहू. तेव्हा वैशाली म्हणाली, पण मग असं होऊ नये की तुझे आईवडील कायमचे आपल्याबरोबर राहण्यासाठी इथेच आले तर? मला प्रायव्हसी आवडते, कुणाचा हस्तक्षेप मला सहन होत नाही. तेव्हा संजय म्हणाला, अरे तू चिंता का करतेस? एकदा पैसा हातात आला की त्यानंतर जसं तू सांगशील तसंच करेन. पतीच्या ह्या गोष्टी ऐकून वैशाली आनंदाने उडाली आणि म्हणाली, मग उशीर कसला आहे संजय, लवकर फोन लाव ना आईला. हो हो, आत्ता लावतो, असं म्हणत संजयने आपल्या आईला फोन केला. हॅलो आई. हां बाळा संजय, बोल. कसे आहात तुम्ही दोघं? माझी सुनबाई कशी आहे? अरे आई, वैशालीची तब्येत काही ठीक नाही. तुला माहीत आहेच, तिचा 8वा महिना चालू आहे. आता तिच्याने घरातलं कामही होत नाही आणि इथे कामवाली बाईही मिळत नाही. आई, एक काम कर ना, काही काळासाठी तुम्ही दोघं इथे येऊ शकता का? मुलाचं बोलणं ऐकून शालिनीताई म्हणाल्या, काही हरकत नाही बाळा, मी याबाबत तुझ्या बाबांसोबत बोलते, तोपर्यंत तू सुनबाईचा पूर्ण काळजी घे, असं म्हणत शालिनीताईंनी फोन ठेवला. संध्याकाळी शंकरराव घरी परतल्यावर शालिनीताई त्यांना म्हणाल्या, ऐका अहो, तुमच्या मुलाचा फोन आला होता. सांगत होता की सुनबाईची तब्येत काही ठीक नाही, पुढच्या महिन्यात तिची डिलिव्हरी आहे आणि त्यांना नोकराणीही मिळत नाही, म्हणून त्यांनी आपल्याला तिथे बोलावले. पत्नीचं हे बोलणं ऐकून शंकरराव म्हणाले, बोलणं तर ठीक आहे शालिनी, जेव्हा मुलांना आपली गरज आहे तेव्हा आपण नाही गेलो तर कोण जाणार? सुनबाई आपल्याला आजी आजोबा बनवणार आहे, एवढा मोठा आनंद देणार आहे, मग आपण त्यांची एवढी मदत का करू नये? सुनबाईला तिथे त्रास होत असेल, तू पटकन सामान पॅक कर आणि तिथे जाण्याची तयारी कर. त्यांनी तात्काळ आपल्या मुलाला फोन केला आणि उत्साहाने म्हणाल्या, बाळा, आम्ही 1-2 दिवसातच तुझ्याकडे पोहोचू.
ठीक आहे आई, स्टेशनवर पोहोचल्यानंतर मला फोन कर, मी तुला घ्यायला येईन. खूपच प्रेमाने आणि सहानुभूतीने शालिनीताईने आपल्या मुलाकडे जाण्यास होकार दिला. पण त्यांना जराही अंदाज नव्हता की त्यांचा मुलगा आणि सून कोणत्या हेतूने त्यांना बोलवत आहेत. 2 दिवसांनी शालिनीताई आणि शंकरराव आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या घरी मोठ्या शहरात पोहोचले. जसा संजय त्यांना घरात घेऊन आला तसे आत येताच तो म्हणाला, बघ ना आई, कालपासून तुमच्या सुनेची तब्येत किती खराब आहे, उलट्या होत आहेत. आत्तापर्यंत कसा बसा मी स्वयंपाक करून काम चालवत आहे. आता तू आली आहेस तर तूच स्वयंपाकघर बघ आणि घराची बाकी जबाबदारीसुद्धा तुझ्याकडे आहे. मुलाने त्यांना इतक्या विश्वासाने सांगितलं म्हणून शालिनीताई आनंदी झाल्या. त्या विचार करू लागल्या की माझा मुलगा माझ्यावर किती प्रेम करतो, किती आपुलकीने त्याने मी येताच संपूर्ण घराची जबाबदारी मला दिली. पोहोचताच शालिनीताईने संपूर्ण घराचं काम आपल्या हातात घेतलं आणि घरातील सगळं काम करू लागल्या. सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं काम शालिनीताई एकट्यानेच पाहत होत्या. आपल्या पत्नीला दिवस रात्र काम करताना पाहून शंकरराव त्यांना म्हणाले, अगं शालिनी, तू पूर्ण दिवस कामातच असतेस, तुझी तब्येत खराब होऊ देऊ नकोस. तेव्हा शालिनीताई हसून म्हणाल्या, अरे तुम्हीही ना, मुलगा सून मला आजी बनवणार आहेत. हे काही मजाक थोडी आहे. या आनंदासमोर मला माझ्या गुडघ्यांचं दुखणंही जाणवत नाही. एकदा सगळं व्यवस्थित पार पडलं की माझी चिंता संपली. त्याचवेळी खोलीतून वैशालीचा आवाज आला, आई माझ्यासाठी चहा बनवून द्या. त्याचवेळी संजय ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला. आई माझा नाश्ता कुठे? हो आत्ताच आणते बाळा, असं म्हणत शालिनीताई पुन्हा कामात गुंतल्या. असं करत करत एक महिना संपला. अखेर तो दिवस आला जेव्हा घरात एक छोटासा पाहुणा आला. सगळेजण आनंदाने भारावून गेले आणि शालिनीताई तर आजी होण्याच्या आनंदात आपले संपूर्ण थकवा विसरल्या होत्या. मोठ्या आनंदाने आपल्या सुनेची सेवा करत राहिल्या. तिला वेळेवर पौष्टिक आहार दिला. मुलाला बदामाच्या तेलाने मालिश केली आणि आई मुलगा दोघांचाही खूप चांगला सांभाळ केला. एके दिवशी सुशीलाताई आणि शंकरराव आपल्या नातवाला उचलून त्याच्यावर खूप प्रेम करत होत्या. दोघं त्याचे लाड करतच राहिले. त्याचवेळी त्यांचा मुलगा संजय त्यांच्याकडे आला आणि आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला एक मोठं घर घ्यायचं आहे. हे घर आपल्याला खूप लहान वाटतंय आणि तुम्हाला तर माहीत आहे की घर खरेदी करायला लाखो रुपये लागतात. तेव्हा शंकरराव म्हणाले, हो बाळा, यात समस्या काय आहे? पुढच्या महिन्यात माझी FD mature होणार आहे. आता ह्या वयात मला एवढ्या पैशांची काय गरज? जेवढे पैसे मिळतील ते सर्व तू घे. ही गोष्ट ऐकून तर आनंदाने संजयच्या चेहऱ्यावर हसू फुलले.
त्याची मनातली इच्छा जणू पूर्ण होणार होती. त्यानंतर काही दिवसच झाले होते की वैशालीला घरात बसलेले सासरे खटकायला लागले. तिला असं वाटायचं की ते तर कोणत्याच कामाचे नाही. घराचं सगळं काम तिची सासू करते. सासरे तर घरात बसून फक्त काम वाढवत आहेत. मग वैशालीने आपल्या नवऱ्याला संजयला सांगितलं, तुम्ही तुमच्या बाबांना परत त्यांच्या गावी पाठवा. संजय तिला रागाने ओरडला, वैशाली, तुझं डोकं खराब झालं आहे का? तू बाबांना घरी पाठवायचं म्हणतेस. तुला माहीत आहे त्यांच्या FDमध्ये किती पैसे आहेत? ते पैसे बाबाच आपल्याला देणार आहेत. विसरू नकोस, त्याच पैशांनी मोठं घर घेण्याचं आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि मी त्या पैशांसाठी बाबांशी बोलून घेतलं आहे. म्हणून तोपर्यंत कोणतीही अशी गोष्ट बोलू नकोस ज्यामुळे बाबांना राग येईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा शालिनीताई स्वयंपाकघरातील सगळं काम संपवून खोलीत गेल्या तेव्हा शंकरराव काहीतरी विचार करत बसले होते. शालिनीताई म्हणाल्या, अरे काय झालं, खूप विचारात दिसताय? तेव्हा शंकरराव म्हणाले, शालिनी, खूप दिवसांपासून संजय मोठं घर घेण्याचा हट्ट करत आहे. पाहायला गेलं तर त्याचं म्हणणंही बरोबर आहे. आता मी रिटायर झालोय. आता म्हातारपणी आपण मुलगा सुनेपासून वेगळे कसे राहणार? शेवटी म्हातारपणात मुलगा आणि सुनेचा आधार तर पाहिजे ना. माझ्या मनात विचार येतोय की आपलं गावाचं घर आणि जमीन विकून टाकावी आणि आता माझ्या FDचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे एकत्रितपणे इतके पैसे येतील की या शहरात एक मोठं घर घेऊ शकू, ज्यात आपण सर्वजण एकत्र राहू. ही गोष्ट ऐकून शालिनीताईच्या चेहऱ्यावर हसू फुललं आणि त्या म्हणाल्या, बोलणं तर तुमचं अगदी बरोबर आहे. या लहानशा नातवाला सोडून जायचं माझंही मन होत नाही. असं म्हणत शालिनीताई आपल्या नातवाला प्रेमाने कुरवाळू लागल्या, जो जवळच्या पाळण्यात झोपला होता. मग शंकरराव म्हणाले, ठीक आहे शालिनी, मी उद्या सकाळीच गावाला जातो. FDसाठी सगळी फॉर्मॅलिटीजसुद्धा पूर्ण करून येतो आणि गावचं घर तसंच जमीन विकण्यासाठी बोलून येतो. या सर्व कामाला एक आठवड्याचा वेळ लागेलच. मग शालिनीताई म्हणाल्या, पण पुढच्या आठवड्यात तर आपल्या नातवाच्या जन्माचा आनंद साजरा करण्यासाठी घरात पार्टी आहे. अरे शालिनी, पुढच्या आठवड्यापर्यंत मी सर्व कामं करून परत येईन, तू चिंता करू नकोस. दुसऱ्या दिवशी शंकरराव गावाला निघाले. त्यांच्या मुलगा आणि सुनेला गावचं घर विकायचं आणि FDचे पैसे मिळायचं हे ऐकून खूप आनंद झाला होता. त्यांची दोघांची मनं मोठ्या आलिशान घराचे स्वप्न पाहू लागले. नवीन घर कोणत्या सोसायटीत घ्यायचं, घरात किती खोल्या असतील, फर्निचर कसं असेल, त्यांनी सर्व काही ठरवलं होतं. एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा शालिनीताई स्वयंपाकाचं काम करून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी नातवाच्या रडण्याचा आवाज ऐकला. त्या लगेचच धावत धावत गेल्या आणि त्याला आपल्या मांडीवर उचललं. अचानक त्यांची सून रागाने म्हणाली, आई, तुम्ही बाळाला हात धुतल्याशिवाय उचललेच कसं? तुम्हाला इतकंही कळत नाही का की यामुळे इन्फेक्शन होतं? पुढच्या वेळेस बाळाला उचलायचं असेल तर सॅनिटायझरने हात साफ करून घ्या.
शालिनीताई सुनेच्या तोंडून हे बोल ऐकून अवाक झाल्या. त्यांना आश्चर्य ह्या गोष्टीचं होतं की त्यांची सून हे सगळं त्यांचा मुलगा संजय समोर बोलत होती, पण संजयने तिला एक शब्दही हटकलं नाही. हळूहळू दिवस सरत होते आणि शालिनीताईंची सून वैशाली अशाच त्यांच्या कोणत्या ना कोणत्या कामात काहीतरी कमतरता शोधत राहायची आणि त्यांचा मुलगा मूकदर्शक होऊन हे सगळं बघत राहायचा. जेव्हा बाळ 1 महिन्याचा झाला तेव्हा संजय आणि वैशालीने एका पार्टीचं आयोजन केलं. पार्टीच्या दिवशी शालिनीताईंची सून वैशाली त्यांच्याजवळ येऊन म्हणाली, तुमच्याकडे तर पार्टीसाठी नेसायला चांगली साडी नाही. ज्या साड्या तुम्ही गावाहून आणल्या त्या सगळ्या जुन्या डिझाईनच्या आहेत. पार्टीमध्ये जेवढेही पाहुणे येणार आहेत ते सगळे हायफाय सोसायटीचे आहेत. जर तुम्ही तुमची जुनी सुती साडी घालून आमच्या पाहुण्यासमोर आलात तर आमची काय इज्जत राहील? तुम्ही एक काम करा, आज पार्टीसाठी माझी साडी घालून घ्या, पण ती नीट सांभाळून घाला, कारण या साड्या माझ्या आईने दिल्या आहेत आणि खूप महाग आहेत. या साडीवर कोणताही डाग येता कामा नये एवढं लक्षात ठेवा. शालिनीताई म्हणाल्या, ठीक आहे, ठीक आहे सुनबाई, जर तू म्हणतेस तर मी तुझी साडी नेसते, पण खूप महागडी साडी देऊ नकोस, एखादी हलकी साडी दे, तेवढीच मी घालू शकते. वैशालीने आपलं कपाट उघडून एक साडी काढून आपल्या सासूला देत म्हणाली, घ्या आई, ही साडी घालून घ्या. अशी साडी तुम्ही कधीही आयुष्यात बघितली नसेल जशी तुम्हाला आज नेसायला देत आहे. सुनेच्या या बोलांनी शालिनीताईंना मनातून खूप वेदना झाल्या. आता तर त्यांना सुनेची साडी घालायची अजिबात इच्छा नव्हती, पण त्यांच्याकडे दुसरा पर्यायही नव्हता. त्यामुळे त्यांनी चुपचाप सुनेकडून साडी घेतली आणि ती घालून घेतली. संध्याकाळी पार्टी दरम्यान त्यांचा मुलगा आणि सून सगळ्या पाहुण्यांबरोबर हसण्यात बोलण्यात व्यस्त होते. तिकडे शालिनीताई सगळं काम पाहत होत्या, धावपळ करत होत्या. त्यांचे पती शंकरराव पार्टीमध्ये सहभागी झाले नव्हते, कारण ज्यासाठी ते गावी गेले होते त्या कामात अजून 2 दिवस लागणार होते. सगळ्या पाहुण्यांची सेवा करताना शालिनीताईंना थकवा जाणवू लागला. याच वेळी त्यांचा पाय स्वयंपाकघराच्या दरवाजाच्या चौकटीला लागला आणि चहा त्यांच्या साडीवर सांडला. त्यानंतर त्यांचा मुलगा आणि सून सगळ्यांसमोर त्यांना रागात खडे बोलू लागले. अशा अपमानित शब्दांनी त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. त्या न खाता त्यांच्या खोलीत गेल्या आणि सुनेची साडी काढून एकीकडे ठेवली. पार्टीनंतर त्यांनी आपल्या सुनेला सांगितलं, सुनबाई, मी उद्या तुझी साडी साफ करून देईन. तर वैशाली रागाने म्हणाली, काही गरज नाही इतकी मेहरबानी करायची. मी माझी साडी घरी धुत नाही, माझ्या साड्या मी ड्रायक्लीन करते.
एका साडीला ड्रायक्लीन करण्याचा खर्च 500 रुपये येतो. मी तुमच्यासारख्या फाटक्या साड्या घालत नाही. सुनेच्या या बोलांनी शालिनीताईंना खूप अपमानित वाटू लागलं. आता त्यांचं त्या घरात अजिबात मन लागत नव्हतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांचा मुलगा आणि सून घरी नव्हते तेव्हा त्यांच्या पतीचा फोन आला आणि शंकरराव शालिनीताईंना विचारू लागले, पार्टी कशी झाली? सगळं व्यवस्थित पार पडलं ना? शंकररावांच्या या प्रश्नावर शालिनीताई काहीच बोलू शकल्या नाही. शालिनीताईंचं मौन पाहून शंकररावांच्या मनात विविध प्रश्न उभे राहिले. ते चिंताग्रस्त स्वरात म्हणाले, काय झालं शालिनी? तू ठीक आहेस ना? तिथे सगळे लोक ठीक आहेत ना? तेव्हा शालिनीताईंनी खरी गोष्ट लपवून सांगितलं, हो, सगळं व्यवस्थित आहे. फक्त तुमच्याशिवाय माझं इथे मन लागत नाही. आता तुम्ही लवकर या. शालिनीताई रडवेल्या आवाजात म्हणाल्या. अचानक शालिनीताईच्या तोंडून ही गोष्ट ऐकून शंकरराव चकित झाले आणि म्हणाले, नाही शालिनी, तू खूप उदास वाटत आहेस. मला समजतंय तुझ्या बोलण्यावरून. मला काहीतरी ठीक नसल्याचं वाटतंय. नक्की काहीतरी घडलंय. सत्य सत्य सांग, शेवटी काय झालं आहे? शंकररावांनी विचारलं. तेव्हा शालिनीताई ढसाढसा रडू लागल्या. त्यांनी रडत रडत आपलं दुःख त्यांना फोनवर सांगितलं. हे सगळं ऐकून त्यांचे पती खूप रागावले. शंकरराव नेहमी आपल्या पत्नीशी आदराने बोलले होते. कधीच त्यांच्या स्वाभिमानावर धक्का दिला नव्हता. ते शालिनीताईंवर खूप प्रेम करायचे. पण आज त्यांना हे कळल्यावर की त्यांच्या पत्नीला त्यांच्या मुलाने आणि सुनेने इतक्या सगळ्या पाहुण्यांसमोर इतकं लाजवलं, तेही एका साडीच्या कारणामुळे, ते सहन करू शकले नाही. ते विचार करू लागले की गेल्या 2 महिन्यांपासून माझी पत्नी यांच्या सेवेत तन मनाने गुंतली आहे. सुनेची सेवा करताना कधी स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली नाही किंवा तिला थकवा जाणवला नाही आणि आता या सगळ्यांचं हे फळ दिलं मुलगा आणि सुनेने. मनात तर आलं की आत्ता जाऊन शालिनीला परत घेऊन यावं, पण काही आवश्यक काम होतं जे पूर्ण करणं बाकी होतं, म्हणून त्यांना 3 दिवस तिथेच राहावं लागलं. 3-4 दिवसानंतर शंकरराव आपल्या मुलाच्या घरी पोहोचले. त्यावेळी वैशाली आपल्या खोलीत होती. शंकरराव आपल्यासोबत एक मोठी शॉपिंग बॅग घेऊन आले होते. त्यांनी ती बॅग डायनिंग टेबलावर ठेवली आणि आपल्या पत्नीला भेटण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले. थोड्या वेळाने जेव्हा वैशाली आपल्या खोलीतून बाहेर आली, तिने तिथे ठेवलेली शॉपिंग बॅग पाहिली आणि आनंदाने उड्या मारू लागली. आत एक सुंदर साडी होती. वैशालीला वाटलं कदाचित ती साडी तिच्या पती संजयने तिच्यासाठी आणली असावी. तिला अजून माहीतही नव्हते की तिचे सासरे घरी आले आहेत, कारण ते आले होते तेव्हा वैशाली झोपलेली होती. तिला वाटलं की संजय तिच्यासाठी सरप्राईज गिफ्ट घेऊन आला आहे. ती आनंदाने उत्साहात साडी घेऊन झटकन आपल्या खोलीत गेली आणि ती साडी घालून स्वतःला आरशात पाहू लागली. साडी खूपच सुंदर दिसत होती आणि महागडी होती. वैशाली विचार करू लागली की ही साडी किमान 20,000 रुपयांची असेल. ती नेहमीपासूनच अशाच साड्या घालायची इच्छा बाळगून होती.
थोड्याच वेळात संजयही ऑफिसमधून घरी आला. आपल्या खोलीतून बाहेर येताच वैशालीने आनंदाने त्याला हाक मारली आणि म्हणाली, पहा ना, मी या साडीमध्ये कशी दिसते. जेव्हा संजयने तिला त्या साडीत पाहिलं त्याच्या डोळ्यात आश्चर्यचकित भावना आल्या. वैशाली, ही साडी तर खूप सुंदर दिसते, पण ही तर खूप महागडी असावी आणि तू कधी घेतलीस? मला सांगितलंसही नाही. आश्चर्याने संजय म्हणाला. हे ऐकून वैशाली चकित झाली आणि म्हणाली, काय? काय अर्थ? ही साडी तू नाही आणलीस? अरे का गंमत करत आहेस? इथेच तर ठेवलेली होती ही साडी, बघ किती सुंदर आहे. अरे नाही, मी खरंच सांगतोय, ही साडी मी आणली नाही. संजयचं बोलणं ऐकताच वैशाली विचारात पडली. जर तुम्ही नाही आणली तर कोणी आणली असावी? त्याचवेळी संजय आणि वैशालीचं बोलणं ऐकून शंकरराव आपल्या पत्नीबरोबर बाहेर आले. वैशाली आणि संजयला काही समजत नव्हतं. तेव्हा शंकरराव म्हणाले, सुनबाई, ती साडी संजयने नाही, मी आणली होती. त्यानंतर संजय म्हणाला, अरे बाबा, तुम्ही कधी आलात? बाळा, आत्ताच थोड्या वेळापूर्वी आलो. आणि सुनबाई, ही साडी मी तुझ्यासाठी नाही, माझ्या पत्नीसाठी आणली होती. असू दे, सोड. मला वाटतं कदाचित ह्या साडीची गरज माझ्या पत्नीपेक्षा तुलाच अधिक असेल. मला माहीत आहे की तुझ्याकडे अनेक साड्या असतील, पण मी खात्रीने सांगू शकतो की इतकी महागडी साडी तुझ्याकडे एकही नसेल. आपल्या सासऱ्याच्या तोंडून हे ऐकून वैशालीला मनातून वाईट वाटू लागलं. तिला असं वाटलं की ही साडी घालून तिने एखादी मोठी चूक केली आहे. ती तात्काळ रागाने खोलीत गेली आणि कपडे बदलून त्या साडीला शॉपिंग बॅगमध्ये ठेवून परत आली. जशी ती साडी डायनिंग टेबलवर ठेवू लागली तेव्हा शंकरराव म्हणाले, त्याची काही गरज नाही सुनबाई, आता ही साडी तूच ठेव. कदाचित तुलाच हिची जास्त गरज आहे. आणि तसं पाहिलं तर माझी पत्नी असं कोणाचं वापरलेलं घालणार नाही. आता तशाच हजारो साड्यांची ती मालकीण होईल. शंकररावांची ही गोष्ट ऐकून त्यांचा मुलगा संजय प्रश्नांकित नजरेने त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. आज त्याला आपल्या वडिलांचे रूप बदललेले दिसत होते. तेव्हा शंकरराव म्हणाले, का चकित झालास का बाळा? मी माझ्यासोबत एक खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. असं म्हणत त्यांनी आपल्या बॅगेमधून काही कागद काढले आणि संजयच्या हातात देत म्हणाले, हे बघ संजय बाळा, आपल्या गावाला शहराशी जोडणाऱ्या रस्त्यावर मी माझ्या पत्नीच्या नावावर साड्यांचं एक संपूर्ण शोरूम घेतला आहे. हे त्याचेच कागद आहेत. आपल्या सासऱ्याची ही गोष्ट ऐकून वैशालीला धक्का बसला आणि ते ऐकताच संजय हक्काबक्का झाला. पण बाबा, शोरूम घेण्यासाठी तुमच्याकडे पैसे कुठून आले? जे पैसे मी तुला देणार होतो त्याच पैशांनी मी ते शोरूम घेतला आहे. आता तर वैशाली आणि संजयच्या मनात काटा उभा राहिला. संजय रागाने थरथरत म्हणाला, तुम्ही तर आमच्या घरासाठी पैशांची व्यवस्था करण्यासाठी गेला होतात ना? तुम्ही तर मला वचन दिलं होतं की ते पैसे तुम्ही मला द्याल, मग हे सगळं काय आहे?
हो बाळा, पण त्याआधी मी माझ्या पत्नीला वचन दिलं होतं की मी तिला एक सन्मानाचं, आदराचं आयुष्य देईन आणि तिचा अपमान करण्याचा अधिकार मी आजपर्यंत कोणालाही दिलेला नाही. आणि तसंही हे पैसे माझे होते, माझ्या मेहनतीची कमाई होती. त्यांना कुठे वापरायचं आणि कुठे नाही हा निर्णय घेण्यासाठी मी पूर्णपणे स्वतंत्र आहे. आणि सुनबाई, तू कधीही असं समजू नकोस की माझी पत्नी महागड्या साड्या नेसू शकत नाही. माझी चांगली नोकरी होती आणि आजही मला पेन्शन मिळते, पण ती शालिनीच होती जी नेहमी साधं जीवन जगणं पसंत करायची. त्यामुळे तिने कधीच महागड्या साड्या घेतल्या नाहीत. आपल्या मुलांच्या शिक्षणावर पैसे खर्च करणं तिला अधिक चांगलं वाटायचं, म्हणून तिने स्वतःवर जास्त खर्च केला नाही. आणि बाळा संजय, आम्ही तर स्वप्नातही विचार केला नव्हता की ज्यासाठी आम्ही पूर्ण आयुष्यभर त्याग केला, आपल्या इच्छांना दाबून ठेवलं, तेच मुलं आम्हाला हे दिवस दाखवतील. अरे आम्ही तर आपलं गावचं घर आणि जमीन विकून सगळं तुझ्या हवाली करून तुझ्यासोबत राहण्याचा विचार करत होतो. जमीन तर मी विकली होती, पण चांगलं झालं की घर विकण्याआधीच 2 दिवस आधी तू आणि तुझ्या बायकोने तुमचं खरं रूप दाखवून दिलं. भर कार्यक्रमात तू तुझ्या आईचा असा अपमान केलास की ऐकूनच माझं काळीज हादरलं होतं. आणि आता जेव्हा तुमची हकीकत माझ्यासमोर आली आहे तेव्हा मी माझं सगळं तुझ्या हवाली करण्याची चूक करू शकत नाही. शंकररावांची ही गोष्ट ऐकताच संजय आणि वैशाली आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले. आणि हो सुनबाई, आता तुझी सासू महागड्या साड्या नेसेल, मग तुझ्या सासूला नाही सांगणार ना की ती फाटकी साडी घालते आणि तिला महागड्या साड्यांची समज नाही? शंकररावांच्या तोंडातून हे उत्तर ऐकून वैशालीला असं वाटत होतं की जणू कोणीतरी तिला बिना थप्पड मारल्याशिवाय जोरदार चापट मारली आहे. आपल्या वडिलांच्या ह्या गोष्टींना वैशाली आणि संजयकडे कोणतंही उत्तर नव्हतं. तेव्हा शंकरराव म्हणाले, चल शालिनी, तू आपलं सामान पॅक कर. आता इथे राहण्याची आपल्याला अजिबात गरज नाही. आपण आजच, खरं तर आत्ताच आपल्या घरी निघून जाऊ. आपण आपल्या घरी खूप चांगल्या प्रकारे राहू शकतो. जाता जाता शंकररावांनी संजयकडून ते कागद घेतले आणि म्हणाले, बाळा, तुझ्या आईने खूप लाडाने आणि प्रेमाने तुझं संगोपन केलं होतं. तुझी प्रत्येक गरज, प्रत्येक छोटी मोठी इच्छा यावर तिने नेहमीच खूप लक्ष ठेवलं. तुझ्या कोणत्याही आवडीत कधीही कोणतीही कमी येऊ दिली नाही. पण ती गोष्ट तिला माहीत नव्हती की एक दिवस तोच मुलगा ज्यासाठी तिने आपलं सर्वस्व त्यागलं, तो तिच्या भावना आणि त्यागाचा असा उपहास करेल. माफ कर बाळा, तू आयुष्यात पुढे गेला आहेस, पण ज्यामुळे तू इथे पोहोचलास त्यांनाच तू मागे सोडलंस. सून तर परक्या घरातून आली होती, पण तू तर तुझ्या आईचा संघर्ष पाहिला होतास ना? दुर्दैव आहे की तूही तिला समजून घेतलं नाहीस. अरे एक साडीच तर खराब झाली होती. लहानपणी तू तुझ्या आईच्या किती साड्या खराब केल्या होत्यास त्याचा तर तुला अंदाजही नाही. इतकं बोलून शंकरराव आपल्या पत्नीचा हात धरून गावासाठी निघाले. आज संजय आणि वैशालीच्या नजरा लाजेने जमिनीत रोवल्यासारख्या होत्या. पश्चातापाच्या अग्नीत जळत असताना ते दोघं निशब्द होते.
त्यांचं स्वप्नाचं महल बनण्यापूर्वीच कोसळून गेलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.